पुण्यामधील लोकप्रिय कीर्तनकार चैतन्य महाराज यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर सोशल मीडियावरती विविध चर्चेला उधाण आलं. आज त्यांनी पुण्यामधील पत्रकार भवन परिसरामध्ये पत्रकार परिषद घेतली, जिथे त्यांनी आपली बाजू देखील स्पष्ट केली. या परिषदेमध्ये त्यांनी आरोप केलाय की एक नामांकित बिल्डर त्याच्या कुटुंबावरती दबाव टाकतोय. महाराजांनी सांगितलंय की भांबोली गावामधील वडिलोपार्जित जागेवरील काही हिस्सा त्यांनी एका बांधकाम व्यावसायिकाला विकला, परंतु त्या बिल्डरने अनधिकृतपणे त्यांच्या जागेवरती ताबा घेतला आणि यंत्रणेला हाताशी धरून बेकायदेशीरपणे बांधकाम सुरू केलं.
नोटीसवर अगदी कमी वेळामध्ये तुम्ही सर्वांनी या प्रकरणाची सत्यता समजून घेण्यासाठी मी जी तुम्हाला साथ घातली, जी हाक दिली, त्याच्यासाठी तुम्ही अत्यंत कमी वेळेमध्ये प्रकरणाची सत्यता समजून घेणं गरजेचं आहे. त्याला जे प्राधान्य दिलं त्यासाठी सगळ्या पत्रकारितेच्या क्षेत्रातल्या सगळ्या पत्रकार मित्रमैत्रिणींचा मी आभार मानतो. मी चैतन्य महाराज वाडेकर गेल्या अनेक वर्षांपासून वारकरी संप्रदायाचा प्रतिनिधी, संत साहित्याचा अभ्यासक या नात्यानं कीर्तनकार म्हणून सबंध महाराष्ट्राच्या राज्य पातळीवर किंबहुना राज्याच्या बाहेरही वारकरी वाङ्मयाचा आणि संत साहित्याचा प्रचार करतोय. प्रचंड प्रतिसादामध्ये एक युवा वर्गाचं प्रतिनिधित्व करण्याची जी संधी मला युवा वर्गाने दिली आणि जे प्रेम मायबाप जनतेकडून मला एक संत साहित्याचा अभ्यासक म्हणून मिळतंय, जो श्रोता मी मिळवलेला आहे, तर हा श्रोता पाहता आणि वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व पाहता माझी सुद्धा एक नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी उरलेली बघायला मिळते की कोणत्याही प्रकारची कृती माझ्या हातून होत असताना समाजातला एक सुज्ञ नागरिक एका विशिष्ट घटकाचं आणि विशिष्ट क्षेत्राचं प्रतिनिधित्व करत असताना मी कोणत्याही गैर कृत्याचं समर्थन करू नये अशा प्रकारची सुद्धा एक नैतिक जबाबदारी माझ्यावर येऊन पडते, याची मला पूर्ण कल्पना आहे. गेल्या काही वर्षातलं आणि गेल्या काही दिवसातलं महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण आपण सगळेजण जाणता आहात. रोजच नव्यानं वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या माध्यमातून सामान्य जनतेला त्रासदायक ठरणाऱ्या प्रस्थापित व्यवस्थेच्या ज्या काही भ्रष्टाचाराच्या आणि सामान्य जनतेला पिडणाऱ्या ज्या काही चुकीच्या भ्रष्टाचाराच्या गोष्टी रोजच समाजात वेगवेगळ्या स्तरातून बाहेर पडतात, त्या सगळ्या गोष्टी आणि बातम्या ऐकून आपलं मन उद्विग्न होतच असेल, अगदी तुमचं सुद्धा. आणि वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करत असताना एक संत साहित्याचा अभ्यासक या नात्यानं जेव्हा मी युवा वर्गाला संबोधित करतोय, मार्गदर्शक या भूमिकेतून विचार मांडत असतो, तेव्हा माझ्यावर सुद्धा एक सामाजिक जबाबदारी येऊन पडते की मी सुद्धा समाजातल्या कोणत्या विशिष्ट घटकाला त्रास होत असेल, कुणी त्यांची मुस्कटदाबी करत असेल, प्रस्थापित व्यवस्थेच्या नावाखाली त्यांच्या आधाराने कोणी गळचेपी सामान्यांची करत असेल, तर माझ्यावर ती सुद्धा जबाबदारी की त्यालाही मी वाचा फोडली पाहिजे.